जय भीम मित्रांनो, आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस परमपूज्य विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण पूर्ण भारतवर्षामध्ये आज साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सर्वांनाच बहुतांश भाग माहीत आहे. बाबासाहेबांचे काही मोजके पण प्रभावी विचार मी आपल्यासमोर, त्यांचे काही थॉट्स मी मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुमच्याकडे हलाखीची परिस्थिती असेल आणि तुमच्याकडे फक्त दोन रुपये असतील तर त्यामध्ये तुम्ही एक रुपयाची भाकरी विकत घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक विकत घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल पण पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे समजवेल. एवढं महत्त्व आहे मित्रांनो जीवनामध्ये पुस्तकांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी स्वतंत्र एवढं मोठं घर बांधलं होतं. दादरमध्ये राजगृह नावाचा त्यांचा जो बंगला आहे आज, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी बांधला होता. मित्रांनो, पुस्तकांचं बाबासाहेब साहेबांकडे एवढं मोठा संग्रह होता. बाबासाहेबांच्या अंतिम समयामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ पन्नास हजार ग्रंथ होते मित्रांनो. असे विद्याव्यासंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं संपूर्ण भारतामध्ये सर्व विषयामध्ये त्यांचं नॉलेज होतं. त्यांनी सगळ्याच क्षेत्रामध्ये आपला उल्लेखनीय असा ठसा उमटवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार दूरदृष्टीचे होते. ते कसे होते ते मी आपणा आपणास आज सांगतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे पुस्तक वाचण्याचा मी निर्धार केला होता. याचे सेवन्टी फाईव्ह पेजेस मी वाचले असताना याच्या एका पेजवर डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांचे दूरदृष्टीचे विचार मला आढळले, ते मी आपणास निदर्शनास आणून देतो. सेवन्टी फोर पेज नंबरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही म्हणजे संविधान बनल्यानंतर ते जेव्हा ते संसदेमध्ये लोकांना समर्पित करत होते त्यावेळेस भाषण देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले त्याचा उल्लेख या ठिकाणी मला सापडला. मित्रांनो, मी आपणास निदर्शनास आणून देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, लोकशाहीच्या संवर्धनात आस्था असणाऱ्या सर्वांना जॉन स्टुअर्ट मिल यांनी दिलेल्या सावधगिरीचा इशारा लक्षात ठेवावा लागेल. त्यांच्या मते, म्हणजे जॉन स्टुअर्ट मिल यांच्या मते, लोकांनी आपले स्वातंत्र्य कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करता कामा नये. तसेच त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नये की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकारांचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करील. संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी व्यतीत केलेल्या महापुरुषांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यास काही गैर नाही, परंतु कृतज्ञता व्यक्त करण्यालाही मर्यादा मर्यादा असल्या पाहिजे. मित्रांनो, कोणत्याही राजनेत्याबद्दल एवढंही कृतज्ञ होऊ नका की तो तुमच्या सरकारी संस्था उद्ध्वस्त करेल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेसच नमूद त्यांनी केलं होतं. पुढे ते बोलतात, कोणताही माणूस स्वाभिमानाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. कोणतीही स्त्री स्वतःच्या शिलाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही आणि कोणताही देश स्वतःच्या स्वातंत्र्याचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. इतर देशांच्या तुलनेत भारताला सावधगिरीचा इशारा लक्षात घेणे अधिक गरजेचे आहे, कारण भारतात भक्ती किंवा जिला भक्तीचा मार्ग मानला येईल तो किंवा विभूती पूजा ही जगातील इतर कोणत्याही देशाच्या राजकारणात दिसणार नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजकारणात दिसते. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतात भारतीय राजकारणामध्ये व्यक्तिपूजा ही खूप जास्त मोठ्या प्रमाणात आढळते, बाकीच्या देशांमध्ये ती तेवढी आढळत नाही. म्हणून एखादा कोणताही राजनैतिक व्यक्ती, एखादा कोणताही नेता तुम्हाला कितीही आढळला तरी त्या व्यक्तीची व्यक्तिपूजा करणं तुम्ही चालू करून देऊ नका मित्रांनो. पुढे ते बोलतात राजकारणात दिसणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजकारणात दिसते व्यक्तिपूजा, भक्ती दे, ठीक आहे. त्यानंतर धर्मातील भक्ती ही आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग असू शकते. एखाद्या धर्मात तुम्ही भक्ती करत असाल कोणाची, तो तुमच्या मुक्तीचा मार्ग असू शकते, परंतु राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिपूजा ह हा अधपतन आणि अंतिमतः हुकुमशाहीकडे नेणारा हमखास मार्ग ठरतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात राजकारणामध्ये व्यक्तिपूजा किंवा एखाद्या व्यक्तीची भक्ती करणे हा हुकुमशाहीकडे नेण्याचा हमखास मार्ग ठरतो. लोकशाही धोक्यात येण्याचे हे प्रतिबिंब आहे. म्हणून कोणत्याही राजनैतिक दलाचा, कोणत्याही राजनैतिक नेत्याचा आपण भक्ती मार्ग अवलंब न केला पाहिजे. डॉक्टर बनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार तुम्ही इतकीही भक्ती करू नका की लोकशाही धोक्यात येईल. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ही दूरदृष्टीचे विचार आपल्याला हमखास लक्षात ठेवले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा सुद्धा किती पुढचा विचार करून त्यांनी हे भाष्य केलेलं आहे संविधान सभेमध्ये, संसदेमध्ये, हे आपल्या लक्षात येतं मित्रांनो. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रगल्भ विचार आपल्या समोर मांडण्यात मी मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या ही गोष्ट लक्षात आली असावी असं मी मानतो. धन्यवाद. जय भीम.